तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की साक्षी विरोधात नवीन पुरावे गोळा करण्यासाठी अर्जुनने एक नवा वेश धारण करून तो आता साक्षीच्या घरी गेलाय. नेमकी असं काय घडलं ते आजच्या भागात बघूया. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर आजच्या भागाच्या सुरुवातीला अर्जुन चैतन्य म्हणत असतो की आपला जो डाऊट आहे की साक्षीचे खोटे लोकेशन रिपोर्ट एखाद्या पोलीस ऑफिसरनेच तयार केले हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आणखी काही पुरावे गोळा करावे लागतील आणि आपण त्याकरता सरंजामाच्या घरी जाऊया. म्हणून ते दोघे सरंजामाच्या घरी जायला निघतात आणि तिकडे सरंजामी मात्र महिपतला फोन करून तुझा हप्ता अजून माझ्यापर्यंत पोहोचला नाही असं त्याला म्हणत असतो. महिपत त्याला म्हणतो की माझा माणूस तुमच्याकडे पैसे घेऊन येईल, पण मला एक सांग की अर्जुन तुझ्यापर्यंत पोहोचला की नाही पोहोचला. मात्र सरंजामी म्हणतो अजून माझ्यापर्यंत काय आला नाही आणि असं म्हणतो फोन कट करतो. तेवढ्यात त्याच्यासमोर अर्जुन चैतन्य उभे असतात आणि सरंजामी दोघांना विचारतो तुम्ही परत का आलात. अर्जुन म्हणतो मला तर पुन्हा ईमेल बघायचा आहे आणि अर्जुन तो मेल बघायला लागतो. त्यावेळेस मित्रांनो तुझं लक्ष जातं एका पाकिटाकडे. त्या पाकिटाला लिहिलं असं साक्षी कन्स्ट्रक्शन. आणि मग अर्जुन खोकला आल्याचं नाटक करतो आणि सरंजामाला आतमध्ये पाण्याला पाठवतो आणि गुपचूप ते पाकिट उचलून आपल्याकडे ठेवतो आणि दोघे तिथून बाहेर पडतात. आणि सरंजामाच्या घरून बाहेर पडताना महिपतच्या माणसाचा आणि अर्जुनचा एकमेकांना धक्का लागतो. मात्र अर्जुन दुर्लक्ष करून बाहेर पडतो. सरंजामी मात्र त्या महिपतच्या माणसाला ओरडतो की अर्जुन सुभेदार इथे असताना तू कशाला आलास म्हणून. आणि अर्जुन गेल्याची खात्री केल्यानंतर त्याकडून पैसे घेऊन त्याला बाहेर पाठवतो. इकडे मात्र गाडीमध्ये चैतन्य अर्जुनला विचारतो की तू तिथून कुठलं पाकिट उचललं होतं. मग अर्जुन त्याला पाकिट दाखवत म्हणतो याच्यावर लिहिलं साक्षी कन्स्ट्रक्शन. मग चैतन्य बघतो त्यामध्ये एक इन्व्हिटेशन असतं. मग तो म्हणतो यार इन्व्हिटेशन कॉमन आहे, कोणी कोणाला देऊ शकतं, याच्यावर हे थोडं सिद्ध होणार की सरंजामी आणि महिपतचे संबंध आहेत. मात्र अर्जुन त्याला म्हणतो याच्यावर हे पण तर सिद्ध होत नाही की दोघांचे संबंध नाही म्हणून. आणि तिकडे महिपतच्या घरी मात्र साक्षीला भेटायला प्रिया गेली असते आणि प्रियाचा हा डाव असतो की कसंही करून महिपतच्या कपाटातलं तिचं जे गाठोडं आहे आश्रमातलं ते मिळवायचं. म्हणून ती घरी गेल्यानंतर साक्षीच्या बोलण्याला लक्ष न देता तिला कॉफी आणायला सांगते आणि कॉफी स्वतःच्या अंगावर मुद्दाम सांडून घेत बाथरूमच्या बहाण्याने महिपतच्या घरामध्ये जाते. महिपतच्या खोलीत शिरल्यानंतर महिपतचं कपाट उघडायचा प्रयत्न करते, मात्र लॉक असल्यामुळे ते उघडत नाही आणि तेवढ्यात महिपत घरी आलं तिला चाहूल लागते आणि तिचा हा प्लॅन फसतो. आणि तिकडे सुभेदारांच्या घरी मात्र विमल सायली निरोप देते की तुम्हाला पूर्णाने त्यांच्या रूममध्ये बोलवलं आहे. आणि पूर्णाने बोलवलं म्हटल्यानंतर सायली जाम खुश होत पूर्णाकडे जाते. पूर्णाई तिला मात्र सोन्याचे कानातले गिफ्ट म्हणून देते आणि देताना म्हणते की तू जर माझा बॉक्स रिपेअर करून दिला त्याच्या बदल्यात हा मोबदला. मात्र सायली ते घ्यायला नकार देते. मग मात्र पूर्णा तिला म्हणते की मी कुणाचे उपकार माझ्यावर ठेवत नाही, तुला हा मोबदला घ्यावाच लागेल. मग सायली म्हणते ठीक आहे, तुमचा मोबदला म्हणून नाही, मात्र तुमच्याकडनं मिळालेला आशीर्वाद म्हणून हे गिफ्ट ठेवून घेते. आणि ती जाम खुश होऊन रूममध्ये जाते. त्यावेळेस अर्जुन पण रूममध्ये येतो आणि सायली एक एकदम खुश होऊन त्याला सांगते की आज अस्मितांनी माझी काळजीपूर्वक चौकशी केली, पूर्णाने मला हे गिफ्ट दिलं. मात्र अर्जुन अजूनही सरंजामेच्या विचारात असतो आणि त्याला बघून सायली म्हणते की नक्की काय झालं. मग अर्जुन सगळं सांगतो आणि मला सरंजामेवर फार संशय आहे असं म्हणतो.
आणि तेवढ्या साईडला अर्जुनच्या हातावर एक लालसर खून दिसते. ते काय म्हणून ते विचारल्यानंतर अर्जुन सांगतो की सरंजामाच्या घरात बाहेर पडताना एका माणसाची माझी टक्कर झाली आणि त्याच्या हातातला कडा हाता हाताला लागला आणि तो माणूस कुठेतरी बघितल्यासारखं वाटत होता. मग अर्जुन आठवतो आठवतो आणि त्याला नेमकी आठवतं की हा माणूस म्हणजे महिपतचा माणूस होता. मग तो कन्फर्म होतो की महिपत आणि सरंजामाचं काहीतरी कनेक्शन आहे. तो लगेच सायलीला घेऊन सरंजामाच्या घरी जातो. सरंजामाच्या घरी गेल्यानंतर अर्जुन त्याला डायरेक्ट विचारतो, तुझं आणि महिपतचं काही कनेक्शन आहे का? सरंजामी म्हणतो, माझं आणि महिपतचं कनेक्शन असं शक्यच नाही, कारण मी एक प्रामाणिक पोलीस ऑफिसर होतो. मात्र अर्जुन त्याला म्हणतो, मग तुझ्याकडे हे साक्षी कन्स्ट्रक्शनचं इन्व्हिटेशन कार्ड कसं आलं? तो म्हणतो, माझ्याकडे असे भरपूर कार्ड येतात. मग अर्जुन त्याला कोर्टात खेचायची धमकी दिल्यानंतर मग तो फुगीरपणे त्याला म्हणतो, ठीक आहे, मी कबूल करतो की महिपतचं माझं कनेक्शन आहे, पण तुला माझ्या विरोधात पुरावे गोळा करण्यासाठी सहा ते सात महिने लागते, कारण मी एकही पुरावा मागे ठेवला नाही आहे आणि मला माहिती आहे त्याप्रमाणे विलास मर्डर केसची तारीख संपायला फक्त पंधरा दिवस बाकी आहेत, म्हणजे तू माझं काही वाकडी करू शकत नाही, असं म्हणून तो दोघांना निघून जायला सांगतो. आणि सरंजामाच्या घरून आल्यानंतर मात्र अर्जुन बराच टेन्शन असतो. तो साहिल म्हणतो की सरंजामीच खरा गुन्हेगार हे मला माहीत होतं आणि आज त्याने स्वतः ते प्रूव्ह केलं, पण प्रॉब्लेम एवढाच आहे की त्याच्या विरोधात पुरावे गोळा करायला आपल्याकडे पुरेसा वेळ नाही आहे. आपल्याकडे दहा ते पंधरा दिवस उरलेत आणि दामिनी देशमुखने कोणतेही खोटे पुरावे कोर्टात सादर करण्या अगोदर मला काहीतरी करून काहीतरी वेगळं करावं लागेल. आणि आपल्याला जे आश्रमात व्हिजिटिंग कार्ड आणि ते पेंडंट तुकडा सापडला, आता मला ते कोर्टात सादर करण्याशिवाय पर्याय नाही. फक्त आता एकच प्रॉब्लेम आहे की साक्षीने त्या दिवशी ते पेंडंटचं लॉकेट गळ्यामध्ये घालून कोर्टामध्ये यायला हवं, पण ते कसं करायचं असं विचार करत असताना सायलीला एक आयडिया सुचते. ती अर्जुनला म्हणते उद्या साक्षीच्या आईची पुण्यतिथी आहे असं म्हणून साई अर्जुनला काहीतरी आयडिया सांगते. अर्जुनला ती आयडिया भयंकर आवडते. तो लगेच चैतन्याला फोन करून सांगतो की मी ज्या गोष्टी सांगतो त्या मला सकाळी लवकरात लवकर आणून दे. मग सकाळी नाश्ता झाल्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो की चल आपण दोघांना बाहेर जायचं आहे, आपलं थोडं काम आहे. मग हे प्रिया ऐकल्यानंतर मनात विचार करते, हे दोघे बाहेर गेले आणि पुन्हा नवीन पुरावे गोळा केले तर महिपत मा मारवत टाकेल, कसंही करून मला सायली घरीच थांबावं लागेल. म्हणून ती सायली टोमणे मारायला लागते की तुला काहीच काळजी नाही, नुसते दिवसभर ओंडत असते, अस्मिता आपल्या घरी आहे, तिचं काही बघत नाही तिच्याकडे तू, आणि तू बाहेर गेल्यानंतर कल्पना आईला सगळं काम करावं लागतं. आणि मात्र कोणीच तिच्या बाजूने यावेळी बोलत नाही. मग सायली तिला ठणकावून सांगते, मी माझं काम करून बाहेर चालले आणि मी कुठे फिरायला नाही चालले, ते कामानिमित्तच चालले. मग प्रिया पुन्हा पूर्णाला म्हणते, बघ पूर्ण एकदा उलटून बोलायला लागली, एवढं करूनसुद्धा मित्रांनो तिच्यापासून कोणीच बोलत नाही. मग शेवटी अर्जुन सायली बाहेर पडतातच आणि ती पण विचार करतात हे दोघे बाहेर पडले म्हणजे मलाही बाहेर पडावंच लागेल. आणि इथे आजचा भाग संपतोय मित्रांनो. येणाऱ्या भागात, उद्याच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुन एक नवीन वेश धारण करून साक्षीच्या घरी गेला, कारण तिथे तिच्या आईची पुण्यतिथीनिमित्त पूजा असते. आता त्याचा काय प्लॅन आहे जाणून घेण्यासाठी उद्याचा भाग आपल्याला बघावा लागेल. त्याकरता तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करून कमेंट करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी.